एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता भोकरदन येथील तहसील कार्यालय समोर भोकरदन तालुक्यातील आणि परिसरातील शेकडो गायरान धारकांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत मागणी केलेली आहे की मागील तीस ते चाळीस वर्षांपासून शेकडो गायरानधारक हे गायरान जमीन काढून आपला उदरनिर्वाह करत आहेत मात्र सदरील जमीन हा कायमस्वरूपी नावावर करून द्याव्या अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे शासनाकडून यांच्या संदर्भात कुठलाही लेखी आदेश आणि त्यांचा एक पेरा व सातबारा काढण्यात आला नाहीये त्यामुळे सदर ताबा असलेल्या गायरान जमिनीचा पीक पेरा आणि सातबारा संबंधित द्यावा नावाने मागणीसाठी आज भोकरदन तहसील कार्यालया धरणे आंदोलन केली असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते जगदीश इंगळे यांनी दिली आहे तर या ता आंदोलनासाठी तालुक्यातील धारक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते मला सांगा काय आंदोलन केलं काय जगदीश कुमार इंगळे अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामामध्ये आमच्या दलित आदिवासी भूमिहीन ओबीसी गरीब मराठा समाजाच्या लोकांनी वंश परंपरागत दरवर्षी जमिनीची मशागत आणि पेरणी केलेली आहे परंतु सरकारने हस्तलिखित सात बारा लिहिणं बंद केल्यामुळं गाव नमुना बंद झाल्यामुळं आमचा अतिक्रमण जमिनीवर पेरणी केलेल्याचा पुरावा नष्ट केलेला आहे म्हणून आम्ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम सतराचा आधार घेऊन मान्य त मान्य तहसीलदार यांच्याकडे सन दोन हजार पंचवीस च्या खरीप हंगामाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश ग्राम महसूल अधिकारी यांना द्या ही मागणी घेऊन आता इथं लोक घेऊन काय मोजे गोसेल आता शासन निर्णय जरी थोडासा नकारात्मक असला परंतु भारतीय संविधानामध्ये महसूल संहितेला खूप महत्व आहे महसूल यंत्र महसूलच्या अधिनियमाला खूप महत्व आहे म्हणून दलित आदिवासी भूमिहीन बेघर ओबीसी गरीब मराठा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायाकासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी आशिया खंडातील ही आमची पहिली क्रांतिकारी संघटना आहे आणि सदर संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही महसूल संहितेचा था आधार था घेऊन तहसीलदाराकडे पाठ पुरावा केला त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या निवेदनाची दखल घेऊन ग्राम महसूल अधिकारी मंडळ अधिकारी तलाठी यांना एक निर्देशपत्र आता आणून दिलेलं आहे आम्हाला आता आम्ही ते पत्र घेऊन तलाट्याकडे जाणार आणि जमिनीचे पंचनामे काय काय जमिनीत पेरणी केली त्याचे पंचनामे करून त्याच्या वैती म्हणजे वस्तुस्थिती माहिती शासनाकडे सादर करणार आम्ही गावातील लोकांच्या गुरे ढोऱ्याचा प्रश्न हा हा त्यांचा गुरे ढोर हा त्यांची वैयक्तिक संपत्ती आहे आणि महसूलची जी जमीन आहे वैती आणि पेरणीला करून दरडोई लाखोचं उत्पन्न ते लोक घेतात त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाहाचं साधन ते असल्यामुळं घेऊन पाच टक्के धोरणात्मक पद्धतीचे जमिनीवर ते जे पिकं त्यांना दिसतात ते पिकं त्या लोकांच्या डोळ्यात चालतात कारण त्यांच्याकडे जमीन असते पंचवीस पंचवीस लाखाची त्यांच्याकडे फुकट गायरण जमीन असल्यामुळं आणि हे कष्ट करून त्या जमिनीत मशागत करून पेरणी करतात आणि त्याची देखभाल करतात त्याच्यामुळे उत्पन्न जास्त होते आणि उत्पन्नाचा वाटा मग तो डोळ्यात चालते मग त्यांना असं वाटतं की बाबा हे आमच्या जनावरांचा चाराची जमीन आहे आणि यांनी हे जमीन पिकली म्हणून त्याच्यात हेतूपुरस्कर तो प्रकार करतात तर तो, तो प्रकार केला नाही पाहिजे कारण आता यांना बी जगण्याचा अधिकार आणि उदरनिर्वाहाच साधन त्या जमिनीमुळे प्राप्त झालेलं आहे सोनाजी जोगदंडे स्टार महाराष्ट्र न्यूज जालना